तर आजच्या व्लॉगची सुरुवात छान अशी पूजेपासून झालेली आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे आज उद्यापन आहे आणि ट्रायपॉडसोबत मी दोन गोष्टी आणखीन घेतल्या होत्या, तर त्या पण तुम्हाला दाखवायच्या होत्या मला. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होते आजच्या व्लॉगमध्ये. त्यामुळे व्हिडिओ आहे तर पूर्ण शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर रात्री मग आदल्या दिवशी विचार केला होता की आपण सकाळी लवकर उठायचं, म्हणजे गुरुवारी शेवटचा गुरुवार आहे आणि सगळे सकाळी लवकर उठून पूजा वगैरे करून घ्यायची आणि उद्यापन पण आहे करायचं. तर त्यामुळे सगळं असं नियोजन केलं होतं. पण आपण जे ठरवतो ना की कधी कधी तर त्या गोष्टी होत नाहीत कधी कधी. त्यामुळे मग आणि मुलांना सुट्टी होती, त्यामुळे मग आवरायला पण उशीर झाला, कारण मुलं सुट्टी असली की लवकर उठायला बघत नाही. रात्री उशीर झाला होता फारच, त्यामुळे ते उठलीच नाहीत लवकर. मग बाकीची कामं पण हळूहळू मग होत गेली. तरी 2, सव्वा 2पर्यंत माझं आवरलं. मुलं घरी आहेत त्यामुळे त्यांना जेवायला दिलं आधी आणि मग पूजा करायला बसले. तर इथे माझी पूजा आवरत आलेली आहे. आधी मी दिवा लावून घेतला नेहमीप्रमाणे, जसं आपण कोणतीही पूजा करताना अग्नी साक्षीनेच पूजा करतो. तर आधी दिवा लावून घेतला, त्यानंतर पाटाचं माप घेतलं, कारण पाट ठेवल्यानंतर रांगोळी काढता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे आधी पाटाचं माप घेऊन रांगोळी काढून घेतली आणि पाट ठेवला आणि अशी पूजेची सुरुवात मी केलेली आहे. प्रत्येकाच्या घरातली पूजा मांडणी वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या रीतीनुसार, प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येकाच्या घरची पूजा वेगळी वेगळी असते. तर मी पूजा कशी मांडली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. काही चुकलं वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगा, म्हणजे मी तसं ते करू शकेन पुढच्या वेळेला. तर चला, इथे माझी पूजा छान संपन्न झालेली आहे. ही रांगोळी सकाळी लवकर काढलेली आणि दिवसभर मी याचा फोटोच घ्यायचा विसरले आणि दुसऱ्या दिवशी मग शुक्रवारी सकाळी मग याचा फोटो घेतला. हाय हॅलो नमस्कार, Mi Manisha. आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान मस्त आणि आनंदी असाल अशी आशा आहे. तर आत्ता वाजले 3:45, आज आहे शेवटचा गुरुवार. तर रात्री यायला आम्हाला खूप वेळ झाला. रात्री आम्ही गेलो होतो पुष्पा पिक्चर बघायला. तर मुलांचा खूप हट्ट होता की जाऊया पिक्चर बघायला वगैरे असं, आणि त्यामुळे मग रात्री 1:30 वाजता पिक्चर संपला आणि येता येता आमची गाडी बंद पडली. मधूनच रस्त्यातून आम्हाला गाडी ढकलत ढकलत आणावी लागली आणि त्यामुळे घरी यायला आम्हाला जवळजवळ 2:15 2:30 वाजले. त्यानंतर सगळं आवरलं आणि झोपायला आम्हाला 3 वाजले.
त्यामुळे मग सकाळी उठायला खूप वेळ झाला. तसं मला सकाळी 6 वाजता उठायचं होतं, पण खूप उशीर झाला सकाळी उठायला. 8, 8:30 वाजले उठायला सकाळी. आणि सकाळी उशीर झाला उठायला की मग बाकीची कामं करायला सुद्धा खूप वेळ होतो. मग त्यामुळे पूजा करायला पण खूप वेळ लागला आणि आत्ता मग आवरून बसले. तर परवाच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की मी नवीन ट्रायपॉड घेतला. खरं तर मला हा ट्रायपॉड गेल्या म्हणजे हा चॅनल सुरू केला तेव्हापासून मला हा ट्रायपॉड घ्यायचा होता, पण काही कारणामुळे मला घेता येत नव्हतं. मग शेवटी थोडे थोडे पैसे मी जमा करून हा ट्रायपॉड घेतला. पण तरीसुद्धा मनात खूप म्हणजे हे होतं की आपले अजून काही इन्कम नाही आहे आणि आपण कसं घ्यायचं, कसे आपण एवढे पैसे इन्व्हेस्ट करायचे. म्हणून मग मी जास्त म्हणजे कमी पैशापासून म्हटलं सुरुवातीला आपण इन्व्हेस्ट करूया. म्हणून मग मी छोट्यापासून सुरुवात करूया, अजून आपली काही सुरुवातसुद्धा नाही आहे, तर आपण थोडीशी छोटीशी इन्व्हेस्ट करूया आणि घेऊया. तर हा ट्रायपॉड मी 300 रुपयाचा ॲमेझॉनवरून घेतला आणि ॲमेझॉनवरती 500ची खरेदी केल्यानंतर फ्री शिपिंग आहे. तर आणखीन दोन गोष्टींची मी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणता येणार नाही, दोनच गोष्टी घेतलेल्या आहेत, कारण 300 रुपयाचा हा ट्रायपॉड घेतल्यानंतर डिलिव्हरी चार्जेस लागत होते, तर त्यासाठी मग दोन गोष्टी मी घेतल्या आणखीन. तर त्या तुमच्याशी शेअर करायच्या होत्या मला, तर त्या मी आता तुमच्याशी शेअर करते. तर एक म्हणजे हे कलर क्युपिडचं लिपस्टिक आहे. हे असं आहे, खोलून दाखवते. कलर क्युपिडची लिपस्टिक आहे. ह्याची MRP 499 याची MRP आहे आणि ही मला 104ला मिळाली. आणि मला हे प्रॉडक्ट खूप आवडलं, कारण हे 2 in 1 आहे. असं आहे 2 in 1. एका साईडला लिप बाम आहे हे अशा प्रकारे, आणि एका साईडला हे लिक्विड आहे, लिक्विड लिपस्टिक आहे एका बाजूला. तर त्यासाठी मला हे प्रोडक्ट खूप आवडलं, कारण आता थंडी चालू आहे आणि आपले ओठ खूप ड्राय पडतात, तर त्यासाठी लिप बाम पण आपल्याला लावावं लागतं. आणि हे लिक्विड लिपस्टिक आहे तर ते जास्त आपल्या ओठाला ड्राय करतात, तर त्यासाठी आधी लिप बाम लावून मग आपण ओठांवरती लिक्विड लिपस्टिक लावतो. तर त्यासाठी हे प्रोडक्ट खूप छान आहे, कारण कॅरी करायला पण इझी आहे, कारण आपलं वेगळं लिप बाम आणि वेगळं लिपस्टिक घेऊन जायची गरज नाही आहे कुठून जायचं असेल तर. आणि दुसरी गोष्ट ह्यातली मला ही आवडली म्हणजे हे लिप बाम जे आहे ना टिंटेड आहे, म्हणजे ह्याचा छान असा मरून कलर आहे, तुम्हाला दिसत असेल I think. छान असं मरून कलर आहे आणि आपण काय दिवसभर घरामध्ये लिपस्टिक लावून राहत नाही, तर छान असं ओठांवरती कलरसुद्धा येतो, टिंटसुद्धा येतो आणि म्हणजे मेकअप म्हणजे लिपस्टिक लावल्याचा लुकसुद्धा येतो. तर त्यासाठी मला हे खूप आवडलं, म्हणून मी हे घेतलं आणि अफोर्डेबल वाटलं मला हे. दुसरं प्रोडक्ट मी घेतलं ते म्हणजे हे मेबलिनचं फिटमीचं फाउंडेशन आहे. माझ्याकडे फाउंडेशन नव्हतं, संपलं होतं माझ्याकडे फाउंडेशन. मी आधी CC cream लावत होते, तर त्याच्यामुळे माझे जे गालावरचे जे मार्क्स आहेत. आमच्या इथे बाजूला घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे आवाज क्लिअर येत नव्हता आणि त्याचं जे कामाचा आवाज आहे ना तो खूप मोठा येत होता, त्यामुळे माझा आवाज क्लिअर येत नव्हता, म्हणून मला व्हॉईस ओव्हर करावा लागतो आहे. तर हे फाउंडेशन आहे ना मेबलिनचं फाउंडेशन मी घेतलं, 180ला मला पडलं. तर माझी स्किन खूप ऑइली आहे, त्यामुळे मला मॅट फाउंडेशन हवं होतं, नॉन कॉमेडोजेनिक, जे आपले पोर्स आहेत ना क्लॉग करणार नाहीत, तर तसं मला फाउंडेशन हवं होतं. तर ते मेबलिनचं मी मॅट फाउंडेशन घेतलं आणि हे फाउंडेशन नॉन कॉमेडोजेनिकसुद्धा आहे, ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे. आणि मी आधी CC cream वापरत होते लॅक्मेची, तीसुद्धा खूप छान आहे, बेस्ट आहे, पण त्याच्यामुळे माझे जे चेहऱ्यावरचे पिंपल्सचे मार्क्स आहेत तर ते कवर होत नव्हते. तर मला त्यामुळे मग म्हटलं की आपण छान असं मॅट फाउंडेशन घेऊया, जे ऑइली स्किनला सुटेबल होईल. तर हे मी फाउंडेशन घेतलं. आणि कधीही आपण जेव्हा फाउंडेशन किंवा कन्सिलर घेतो ना तर आपल्या हातावर चेक करून घ्यायचं नाही, कारण आपल्या हाताचा आणि चेहऱ्याचा कलर वेगळा वेगळा असतो, तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती चेक करून घ्यायचं. तर दुसरी गोष्ट अशी की काही काही फाउंडेशन आहेत ते ऑक्सिडाईज होऊन काळे पडतात आणि त्याच्यामुळे आपला मेकअपसुद्धा काळा पडतो. तर सगळेच फाउंडेशन असे ऑक्सिडाईज होतात की नाही मला माहिती नाही, पण बऱ्याच जणांचं मी ऐकलेलं आहे की मेकअप काळा पडला तर ते कशामुळे होतं, तर आपलं फाउंडेशन आहे ते ऑक्सिडाईज होऊन काळं पडतं त्यामुळे. मग काय करायचं, मी काय करते की कधीही कोणतीही CC cream किंवा फाउंडेशन घ्यायचं असेल ना तर आपल्या जे चेहऱ्याचा कलर आहे त्या सेम कलरचं न घेता आपल्या चेहऱ्याच्या कलरच्यापेक्षा एक शेड लायटर मी घेते. म्हणजे त्यामुळे काय होतं की कधी कधी मेकअप केल्यानंतर जर ते फाउंडेशन ऑक्सिडाईज होऊन जर काळं पडलं तर ते कुठे ना कुठे आपल्या चेहऱ्याला मॅच होतं. आणि जर आपण सेम आपल्या चेहऱ्याच्या कलरप्रमाणे जर फाउंडेशन घेतलं तर मग ऑक्सिडाईज होऊन ते जर काळं पडलं तर मग आपला चेहरा डार्क दिसतो, काळा दिसतो आणि मेकअपसुद्धा आपला काळा दिसतो. तर त्यामुळे चेहऱ्याच्या कलरपेक्षा न घेता एक शेड लायटर जर आपण घेतलं तर आपला मेकअप पण छान दिसतो. आणि जर ऑक्सिडाईज झाला फाउंडेशन जर ऑक्सिडाईज होऊन काळं पडलं तर आपला चेहरासुद्धा काळा दिसत नाही, आपल्या स्किनला बरोबर मॅच होतं. तर ही एक गोष्ट मला सांगायची होती. तर चला आता थोडी माझी तब्येत खराब आहे, बोलायलासुद्धा त्रास होतो आहे कारण खोकला लागला आहे आणि घसा पण खूप दुखायला लागला आहे. तर थोडा आराम करते आणि संध्याकाळच्या तयारीला लागते. 5 वाजता उठले आणि मग त्यानंतर चहा वगैरे झाला आणि बायका वगैरे येणार हळदी कुंकवाला म्हणून मग लगेच स्वयंपाक करायला घेतला. कुकर लावला एकीकडे आणि लगेच कणिक मळून घेतली. आणि आज गुलाबजामुन करायचे होते, भजी तळायची होती आणि पापड वगैरे हे सर्व करायचं होतं. आणि इकडे कुकर वगैरे झाला, कणिक मळून ठेवली आणि मग लगेच पाक करायला ठेवला गुलाबजामुनचा. आणि एकीकडे मळायला घेतलं गुलाबजामुनचं पीठ.
तेल तापत ठेवलं, एकीकडे पाक तयार होत होता आणि मग लगेच गोळे करून घेतले तेल तापेपर्यंत. आणि गोळे करेपर्यंत तेल छान तापलं आणि मग लगेच तळून घेतले. आणि पाक तयार झालेला, त्यामध्ये करेल तसे करेल तसं पाकमध्ये डायरेक्टली टाकत होते. आणि मग जोवर गुलाबजामुन तळून होते तोवर एकीकडे भज्याचं पीठ तयार करायला घेतलं. म्हणजे कसं की गुलाबजामुन तळून झालं की लगेच त्याच गरम तेलामध्ये लगेच भजी काढता येतात. पुन्हा मग गॅस बंद, मग पुन्हा चालू करायला नको, म्हणून मग एकीकडे तयारी ही भज्याची करत चालू होती. शेवटचे गुलाबजामुन तळताना बटाट्याचे चिप्ससुद्धा पाडून घेतले, म्हणजे लगेच गुलाबजामुन तळून झाले की लगेच भजी काढता येतील. आणि त्याचबरोबर लगेच मग पापडसुद्धा घेतले, म्हणजे भजी झाली की लगेच गरम तेलामध्ये पापडसुद्धा घेता येईल. अशा प्रकारे एकाच वेळी दोन दोन तीन तीन कामं चालू होती. आणि मग ही कामं आवरली की मग लगेच भाजी करायला घ्यायची होती, पनीरची भाजी करायची होती. तर पापड आणि भजी करून झाली आणि मग लगेच पनीरची भाजीसुद्धा करून घेतली आणि त्यानंतर मग चपात्या करायला घेतल्या. अशा प्रकारे जेवण आवरल्यानंतर मग पुस्तक वाचायला घेतलं. म्हणलं दुपारी पूजा केल्यावर पुस्तक वाचलं नव्हतं, म्हणलं की जेवण आधी आवरून घेऊया आणि निवांत मग पुस्तक वाचायला बसूया. पुस्तक वाचून घेतलं आणि शेजारच्या ताया आहेत त्या आल्या होत्या, त्यांना हळद कुंकू वगैरे देऊन उद्यापन करून घेतलं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवलं आणि छान जेवण करून घेतलं.
ओम श्री गणेशाय नमः.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग?
महालक्ष्मी देवी.
आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.
ओम श्री देवी ओम धनदाय नमस्तुभ्यं विधिकर्ता दीपाय च त्वा प्रसादं मे धनधान्य संपदः.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
लॉकडाऊन ऐकाग्र ध्यानात ठेवावे. श्री महालक्ष्मी देवी ही कृपा पालिका अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी महालक्ष्मी देवी अर्थात नगरवधू नगराचे राजा याचे महत्त्व बघितला. तो दयाळू व शूर प्रजादक्ष होता. देव गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुलीच्या त्या म्हातारी गरिबांच्या फुलाच्या.
किती मिनिटं झाली?